बातमी आहे आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भात. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. सुनावणी दोन आठवड्यांनी होणार आहे. शिवसेनेचे कागदपत्र पूर्ण आहेत, मात्र राष्ट्रवादीचे कागदपत्र हे अपूर्ण असल्यामुळे सरन्यायाधीशांनी हा निर्णय घेतलेला आहे. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आज होणार होती. सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी केली जाणार होती. राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोनही पक्षांबाबत ही सुनावणी केली जाणार होती, मात्र आता ती पुढे ढकलण्यात आलेली आहे, कारण राष्ट्रवादीची कागदपत्र ही अपूर्ण आहेत. शिवसेनेने आपली कागदपत्र पूर्ण केली आहेत, मात्र त्यामुळे ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली असल्याचं सरन्यायाधीश म्हणाले. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. कागदपत्र पूर्ण नसल्यामुळे ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनिल, आपण पाहतोय आज आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी सर्वोच्च न्यायालयामध्ये होणार होती, मात्र ती काही कारणामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर शिवसेना व राष्ट्रवादी यांच्या विरोधात आपण पाहू शकतो, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, उद्धव गट यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. राहुल नार्वेकर यांना आव्हान देणारी याचिका दाखल केली होती. मात्र सर न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी ही याचिका दोन आठवडे पुढे ढकलण्यात आलेली आहे. याचं कारण म्हणजे की राष्ट्रवादीचे पेपर जे आहेत ते कुठेतरी अपुरे पडतात, तर ते पूर्ण करण्यास त्यांना कुठेतरी टाळाटाळ होत असताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळेच ही याचिका आता दोन आठवडे पुढे ढकलले. मात्र याच याचिकेनंतर आता निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरतं. जान्हवी.
जी जी अनिल, या संदर्भात माहिती घेतच राहू, मात्र आणखी काही बातम्यांसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.